Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यंदाच्या आषाढी वारीत सहभागी होणार नाही. खुद्द शरद पवार यांनी याबद्दल स्पष्टीकरण दिलंय. शरद पवार सात जुलैला तुकोबांच्या वारीत वारकऱ्यांसोबत चालणार अशा चर्चांना उधाण आलं होतं. शरद पवार म्हणाले, मी वारीत चालणार ही बातमी खोटी आहे. पुण्यातील पत्रकार परिषदेत त्यांनी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी हे स्पष्टीकरण दिलंय. राज्यात जवळजवळ सर्व जिल्ह्यात पावसाने दमदार हजेरी लावली. असे असले तरी जून महिना उलटून देखील अद्याप अपेक्षेप्रमाणे पाऊस पडला नसल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. अशातच ऐन पावसाळ्यात अकोला शहरात जलसंकट उभं राहिलंय. उद्यापासून म्हणजे एक जुलैपासून शहराला केवळ आठवड्यातून एक दिवस पाणी पुरवठा होणार आहे. त्यामागील कारण म्हणजे मान्सून सुरू होऊन महिना उलटला, परंतु अकोल्याला पाणी पुरवठा करणाऱ्या महान येथील काटेपूर्णा प्रकल्पाला पाणलोट क्षेत्रामध्ये पुरेसा पाऊस पडला नाही, त्यामुळे धरणामध्ये पाण्याची पातळी वाढली नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालावर एका मुलाखतीत बेधडक वक्तव्य केलं. यंदाच्या लोकसभेच्या निकालाने सर्वांना जमिनीवर आणलं असल्याचं म्हणत त्यांनी राजकीय पक्षांना सुचवलंय. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांनी राज ठाकरेंना एका वाक्यात टोला लावलाय. तसेच शरद पवारांनी विविध मुद्द्यांवरही भाष्य केलंय. राज्याचे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांचा कार्यकाळ आज तीस जून रोजी संपणार आहे. मात्र त्या पदावर पुढे नेमकं कोणाची वर्णी लागणार याबाबत अद्याप कुठलीही अधिकृत घोषणा झाली नाहीये. याचवेळी राज्याच्या इतिहासात प्रथमच महिला अधिकाऱ्यास मुख्य सचिवपदी संधी देण्याचा सरकारचा मानस असल्याचं बोललं जात आहे. राज्याच्या मुख्य सचिव म्हणून सुजाता सौनिक यांची वर्णी लागण्याची सर्वाधिक शक्यता वर्तवण्यात येत आहे. सेवा ज्येष्ठतेनुसार सुजाता सौनिक यांच्या नावाची चर्चा आहे. विठ्ठल भक्तांसाठी एक खुशखबर समोर आली आहे. मंदिर समितीच्या भक्त निवासांमध्ये भक्तांना अल्पदरात नाश्ता आणि भोजन मिळणार आहे. मंदिर समितीने हॉटेल ताब्यात घेतले आहे. जास्त दर लावून भाविकांची लूट होत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. त्यानंतर मंदिर समितीने आता हे हॉटेल स्वतःकडे चालवायला घेतलंय.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बीडच्या परळीतील बँक कॉलनीत रात्री गोळीबार झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. यामध्ये मरळवाडीचे अजित पवार गटाचे सरपंच बापू गोंधळे यांचा मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी होते. या घटनेमुळे बीडमध्ये एकच खळबळ उडाली होती. आता या प्रकरणाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आले आहे. लातूर येथे वसतिगृहात राहणाऱ्या पंधरा वर्षीय वयाच्या मुलीने वसतिगृहाच्या इमारतीवरून उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. त्यानंतर परिवारातील नातेवाईक, विविध सामाजिक संघटना यांनी लातूर वैद्यकीय महाविद्यालयात गर्दी केली. ही आत्महत्या नव्हे तर घातपात आहे अशी शंका नातेवाईकांकडून व्यक्त करण्यात आली. दोषी लोकांना शासन होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी नातेवाईकांची भूमिका. मृतदेहाची उत्तरीय तपासणी लातूरला झाल्यानंतर ही पुन्हा सोलापूरला होत आहे. या घटनेला पस्तीस पेक्षा अधिक तास झाले आहे. मृतदेह संध्याकाळी सोलापूरकडे पाठविण्यात आलाय. सीबीआयकडून मुंबई आणि नाशिक परिसरात एकूण तेहतीस ठिकाणी छापेमारी करण्यात आली आहे. सीबीआयने पासपोर्ट अधिकाऱ्यांवर आणि दलालांवर एकूण बारा गुन्हे दाखल केले आहे. पासपोर्ट सेवा केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा सीबीआयचा दावा असून या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आल्याची माहिती आहे. मुंबईतील परेल मलाड परिसरात सीबीआयकडून मोठी छापेमारी करण्यात आली आहे. मुलींच्या मोफत शिक्षणाच्या घोषणेची आठवण व्हावी म्हणून आम्ही राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना बदाम पाठविणार आहेत, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी केलं होतं. यावरून आता मुक्ताईनगरचे शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी रोहिणी खडसे यांचं नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधलाय. खऱ्या अर्थाने त्यांच्याच पक्षातील नेत्यांना बदाम खाण्याची आवश्यकता असल्याची टीका त्यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील विविध पोलीस ठाण्याअंतर्गत सेवा केलेले दीपक डोने यांना यावर्षी उत्कृष्ट तपास केल्याबद्दल राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झालाय. दीपक डोने हे पंधरा दोन एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये भरती झाले. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये ते पोलीस उपनिरीक्षक झाले. जेन्सी पोलीस ठाण्यात कार्यरत असताना मानसी देशपांडे खून आणि बलात्कार खटल्याचा तपास करून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात आली. याच कामासाठी त्यांना राष्ट्रपती पदक मिळाले आहे. सहा जून दोन हजार चोवीस रोजी त्यांना मुंबईतील राज्यपाल यांच्या हस्ते दीपक डोने यांना राष्ट्रपती पदक मिळाले.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.